आई, आज काय?
आज बनवूया कोथिंबीरच्या वड्या. कोथिंबीर साफ करून बारीक चिरून घ्या. आल्या लसूणची पेस्ट करण्यासाठी आलं, जिरं, कोथिंबीरच्या काड्या ह्याची पेस्ट करा. मीठ, मसाला, हळद, तीळ, खसखस, हिंग, मीठ टाकून मिक्स करा. नंतर त्याच्यात बेसन, तांदळाचं पीठ पूर्ण सगळं मिक्स करून घ्या. जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत. वाटलं तर थोडं पाणी टाका, मी टाकलं आहे थोडं पाणी. नंतर त्याचे 3 गोळे बनवा, जेवढे तुमचे होतील तेवढे बनवा आणि 30 मिनटं स्टीम करायला ठेवा. स्टीम झाले की थंड झालेल्या वड्या मस्त कट करून कुरकुरीत अशा फ्राय करा. खूप टेस्टी लागतात, तुम्ही पण बनवा. अशा चांगल्या फ्राय करून घ्यायच्या, खूप कुरकुरीत होतात. ह्या बघ, झाल्या कोथिंबीरच्या वड्या.
हा ग आई, खूपच छान लागतात ग वड्या.